जालना महापालिका निवडणुकीसाठी भाजप शिवसेनेत युतीसाठी पहिली बैठक संपन्न. बैठकीत सकारात्मक चर्चा झाली, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. एकवीस तारखेला भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आहेत, त्यानंतर दोन ते तीन बैठका होतील, त्यानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल, गोरंट्याल यांची माहिती. आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात हो नाही करत करत अखेर भाजप आणि शिवसेना नेत्यांची महापालिका निवडणुकीतील युतीसाठी पहिली बैठक झाली आहे. शहरातील एका हॉटेलमध्ये ही बैठक पार पडली. ही प्राथमिक बैठक असून या बैठकीत दोन्ही पक्षांच्या शहरातील स्थितीबाबत चर्चा करण्यात आली आहे. या बैठकीला भाजपकडून महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे, माजी आमदार कैलास गोरंट्याल, तर शिवसेनेकडून संपर्क प्रमुख भास्कर रावजी आंबेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांची उपस्थिती होती. दरम्यान ही प्राथमिक बैठक असून बैठक सकारात्मक झाल्याचं भाजप नेते तथा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय. दरम्यान या बैठकीनंतर आणखी काही बैठका होणार असून त्यानंतर युती करण्याबाबत ठोस निर्णय घेण्यात येईल अशी माहिती गोरंट्याल यांनी दिली आहे. एकवीस तारखेला भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आहेत, त्यानंतर दोन ते तीन बैठका होतील, त्यानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल असं गोरंट्याल यांनी स्पष्ट केलं आहे.
हे बघा, आज अ, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आमचे मित्र सन्मान्य भास्कर आंबेकरजी, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्मान्य भास्कर राव दानवेजी, अ, शिवसेनाचे भाऊसाहेब घुगेजी, शिवसेनाचे पाचफुले साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे लोणीकर साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे सिद्धिविनायक बोले, आमची एक प्रायमरी बैठक आज झालेली आहे आणि सकारात्मक चर्चाच्या दृष्टिकोनातून आम्ही च- चर्चा झाली आहे आणि पहिली मीटिंग आहे. काही किंतु परंतु असतात, ते आम्ही एक दुसऱ्याला शेअर केलं आणि बावीस तारखेला, एकवीस तारखेला आमचा इंटरव्ह्यू आहे. त्याच्यानंतर आणखीन दोन तीन बैठक होईल आणि त्याच्यानंतर ते निकाल करणार आहे.
जागा वाटपाच्या संदर्भात काही चर्चा झाली का?
जागा वाटपाचा वर्कआउट करून आम्ही आमचा वर्कआउट करून आम्ही शिवसेनाला देणार आणि शिवसेना त्यांचा वर्कआउट करून आम्हाला देणार. त्याच्यानंतर मग बसून काय करता येईल, कसं सीट शेअरिंग करता येईल, त्यात आम्ही चर्चा करणार.
म्हणजे बावीस तारखेनंतर हा निर्णय होईल.
एकवीस तारखेनंतर, वीस तारखेला.
एकवीस तारखेनंतर.
हा, दोन तीन बैठक तर होणार.
महापौर पदासंदर्भात काही चर्चा झाली का?
महापौर बद्दल अशी काही चर्चा झालेली नाही आहे. त्यांच्याकडून सकारात्मक होय की आमच्याकडून सकारात्मक आहे की ज्याचे जास्त येईल, जर कदाचित शिवसेनाचे जास्त येईल तर शिवसेनाचा महापौर राहील, कदाचित भारतीय जनता पार्टीचे जास्त येईल तर भारतीय जनता पार्टी महापौर, असे एक प्राथमिक चर्चा झाली.
महायुतीच्या नेत्यांची किंवा स्थानिक नेत्यांची बैठक घेण्यासाठी लवकरच चंद्रशेखर बावनकुळे जालना दौऱ्यावर येणार अशी देखील एक चर्चा आहे.
नाही नाही महायुतीचा नाही आहे, ते फक्त भारतीय जनता पार्टीचे नेत्यासाठी देणार आहे.
हं.
ते चर्चा करणार आहे.
कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये आपल्याला काय करता येईल युती करण्याच्या संदर्भामध्ये अत्यंत सकारात्मक चर्चा झाली आणि या सकारात्मक चर्चेतूनच हे ठरलंय की आपण पुन्हा एकदा बसायचं आणि ते पूर्ण वर्कआउट केल्यानंतर बसायचं. आज माननीय गोरंट्याल साहेबांनी जे सांगितलं की माननीय बावनकुळे साहेब येणार आहेत, त्यांच्या पक्षांच्या उमेदवारीच्या सुद्धा मुलाखती उमेदवारांच्या होणार आहेत आणि म्हणून त्यांना दोन दिवस लागणार आहेत. आम्ही आज भाऊसाहेब घुगे असतील, पाचपुले साहेब असतील, आपले गोरंट्याल साहेब, आबा लोणीकर साहेब, आमचे पांगरकर अण्णा, ते सिद्धिविनायक कोळे आणि खरं तर आमचे आता जुने संबंध सगळ्यांचे आहेतच आणि आम्हाला सगळ्यांना वाटतं की ही महानगरपालिका युतीमध्ये व्हावी आणि युतीमध्ये जर झाली तर निश्चितपणानं ही महानगरपालिका ही जी पहिली निवडणूक आहे तर या महानगरपालिकेवर कुठल्याही परिस्थितीमध्ये युतीचा भगवा फडकला पाहिजे या मानसिकतेमध्ये आम्ही सगळे बसलो होतो. परंतु आता शेवटी वर्कआउट केल्याशिवाय म्हणजे शेवट म्हणजे आपल्याला अंतिम याच्यापर्यंत येता येणार नाही आणि म्हणून पुन्हा बैठक होतील आणि त्यामध्ये निर्णय होईल.
साहेब, काही क्लिष्ट प्रश्न आहेत, जसं महापौर पदाचं कोणा कोणाला जायचं, काही म- मोक्याच्या जागा आहेत, त्याचं कसं होणार ते शेवटी होणार का ते वर्कआउट आणि
हो, निश्चित म्हणून म्हणूनच वर्कआउट करायचे. आणि हे वर्कआउट केल्यानंतर जसं गोरंट्याल साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीचे पुन्हा दानवे साहेब असतील, लोणीकर साहेब असतील, आमच्याकडे खोतकर साहेब आहेत, पुन्हा एक ती पुन्हा एक बैठक होईलच आणि मग नंतर अंतिम युतीच्या संदर्भामध्ये निर्णय होईल.
महापौर पदासाठी काही रस्सीखेच होण्याची शक्यता आहे?
नाही, महापौर पदाच्या संदर्भामध्ये जे आता सांगितलंय की ही आजची बैठक कोण महापौर असावा याची नव्हतीच. युती करायची किंवा आणि करायची असल्यास काय तुमची परिस्थिती आणि काय आमची परिस्थिती यामधली देवाणघेवाण आणि या संदर्भातली जी बैठक होती.
साधारणतः कधीपर्यंत म्हणजे अंतिम बैठक कधीपर्यंत?
दोन तीन दिवस लागतील, अगदी पुन्हा दोन तीन दिवस लागतील, कारण की त्यांच्या उमेदवारांच्या आता बैठकाच आहेत पुन्हा परवा दिवशी आणि आमच्या सुद्धा उमेदवारांच्या आम्ही अद्याप बैठका घेतल्या नाहीत आणि मग या बैठका घेतल्यानंतर आम्हालाही प्रत्येक प्रभागामधला एक अंदाज येतो आणि मग बोलणी करायची तर आम्हाला माहिती असलं पाहिजे ना प्रत्येकांना, आम्हाला माहित तर आहेच, पण तरी सुद्धा आता देवाणघेवाण कशी करायची या संदर्भामधली एक आमची चर्चा होईल पक्षांतर्गत आणि नंतर मग आम्ही पुन्हा बसू.
कुठल्या कोणी नेते मंडळी येणार आहेत? आता बावनकुळे येत आहेत, त्यामुळे तुमच्या पक्षाचे कोणी नेते
नाही, आमच्याकडं आता अर्जुन खोतकर साहेब उपनेते आहेतच आणि बावनकुळे साहेब हे काही मला वाटतं की ते युतीच्या संदर्भात येणार नाहीत, ते भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे समन्वयक आहेत या निवडणुकांचे आणि म्हणून ते प्रत्येक मला वाटतं महानगरपालिकेच्या संदर्भात येत असतील.
म्हणजे युती होऊ शकते असं म्हणायचं.
हे बघा, उभय पक्षांच्या दोन्ही नेत्यांची आमची सर्वांची आत्ता ही बैठक झाली, सकारात्मक बैठक पार पडली आणि जालना शहराच्या महानगरपालिकेच्या अनुषंगानं ही युती झाली पाहिजे अशा दृष्टीने ही बैठक झाली. आणि मग दोन्ही नेत्यांनी सांगितलं, पण आंबेकर साहेबांनी सांगितलं, माजी आमदार आपले कैलासजी गोरंट्याल साहेबांनी सांगितलं की प्रत्येक प्रभागाचा आम्ही अभ्यास करणार आहे. सध्या ही जी बैठक झाली ही काही फायनल बैठक नाही, ही प्राथमिक बैठक झाली आणि अजून तर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती होणार आहे. जोपर्यंत संपूर्ण डेटा आमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत वाटाघाटीची बैठक या ठिकाणी होणार नाही आणि म्हणून आजची ही प्राथमिक बैठक ही अत्यंत सकारात्मक अशी बैठक या ठिकाणी पार पडली. आमचे नेते सन्माननीय माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे, माजी मंत्री सन्माननीय बबनरावजी लोणीकर साहेब, कुचे साहेब, संतोष पाटील दानवे आणि आमच्या समन्वय समितीचे अशोकांना पांगारकर, सिद्धविनायक मुळे, नंदाजी काबली आणि माजी आमदार आणि आमच्या महानगरपालिका निवडणुकीचे प्रमुख कैलासजी गोरंट्याल साहेब, शिवसेनेचे नेते भास्कररावजी आंबेकर साहेब, पाचोले साहेब आणि आपले सन्माननीय शिवसेना प्रमुख घुगे साहेब, आमची ही प्राथमिक बैठक या ठिकाणी पार पार पडली आणि ती अत्यंत सकारात्मक अशी बैठक झाली. महायुती जालन्यामध्ये होणार आहे, कारण हिंदू मतांचं विघटन त्या ठिकाणी होऊ नये आणि म्हणून ही अत्यंत चांगल्या पद्धतीची बैठक आज पार पडली. दोन तीन दिवसामध्ये पुन्हा दुसरी चर्चेची फेरी त्या ठिकाणी होईल.
समसमान जागा वाटप होऊ शकतात.
चर्चा आली महापौर पदावर.
जागा वाटपाच्या अनुषंगाने ही चर्चा नव्हती, युती करायची का नाही करायची या संदर्भाने ही बैठक होती आणि म्हणून महायुती झाली पाहिजे असं शिवसेनेकडनंही तसा सूर येतो आणि आमच्याही पक्षातल्या काही लोकांना असं वाटतं की महायुती झाली पाहिजे आणि म्हणून भाजप सेना रिपाई अजितदादा गटाची युती होईल असा आशावाद आम्हा सर्व नेत्यांना या ठिकाणी वाटतो.
आजच्या बैठकीला राष्ट्रवादी नव्हती.
शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या दोन्ही प्रमुख मित्रपक्षाची ही आजची बैठक होती. जो काही निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला आमच्या मित्रपक्षांना आम्ही तो सांगतो. चालेल, धन्यवाद.